नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल हक्काची माहिती यामध्ये. मित्रांनो, टायपिंगच्या विद्यार्थ्यांसाठी जे 6500 रुपये अर्थसहाय्य अमृत योजनेतर्फे येथे देण्यात येणार आहे, त्याचे फॉर्म भरणे चालू झालेले आहे. आणि या योजनेसंदर्भात अनेक जणांना नेमकी कन्फ्युजन आहे की आम्ही फॉर्म भरू शकतो का किंवा पात्रता नेमकी एक्झॅक्टली काय आहे. यासाठी जवळपास मी 4 जिल्ह्यातील अमृतच्या ऑफिसला कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि त्यामध्ये पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा, अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यापैकी एक रेकॉर्डिंग मी तुम्हाला येथे दाखवणार आहे. त्यामध्ये नेमके अमृतचा स्टाफ यांचं म्हणणं काय आहे ते यामध्ये आपण बघणार आहोत. आणि ओपन आणि OBCच्या विद्यार्थ्यांसाठी एक विनंती आहे की त्यांचं जे सारथी पोर्टल असेल किंवा अजून कोणतं पोर्टल असेल महाज्योती, यावरती सुद्धा ही स्कीम येणार आहे अशी माहितीसुद्धा आपल्याला त्यांच्याकडनं भेटलेली आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता नेमकी व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंगमध्ये काय कन्व्हर्सेशन, नेमकी काय प्रश्न विचारलेत मी आणि त्यांचे तुमच्यासाठी जे प्रश्न विचारलेत त्याचे नेमकी काय उत्तरे आपल्याला त्यांच्याकडनं आलेले आहेत ते आता आपण ऐकूयात. ते आपलं अमृतच्या जे योजना आहे ना एक, त्याच्याबद्दल मला विचारायचं होतं.
बोला बोला.
जी टायपिंगची योजना आहे बघा आता सध्या, त्याच्यासाठी जो म्हणजे अर्थसहाय्य देते 6,500 समथिंग.
हो हो.
तर त्याच्या रिलेटेड मला विचारायचं होतं की ते म्हणजे इयर फक्त त्याच्यात टायपिंगचं जे वर्ष दिलं आहे त्याच्यात 2024 डिसेंबर आणि जून का जुलै 24 पर्यंत दिलं आहे, तर मग अगोदरचे मुलं फॉर्म नाही भरू शकणार का?
नाही, आता जूनमध्ये जे पास झाले ना, जूनच्या पेपर देऊन ते विद्यार्थी पात्र लाभार्थी असतील, कारण योजना ज्या वर्षात लागू झाली त्याच वर्षापासून तो लाभ मिळतो.
हां. हां,
आता बॅक इयरच्या मुलांना नाही मिळणार.
पण त्याच्यात दोन दिले, डिसेंबर 23 आणि जून 24, म्हणजे ह्या दोनच बॅचेसचे विद्यार्थी फॉर्म त्याच्यात भरू शकले.
हो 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 हो.
बरं, अजून हे विचारायचं होतं, आता EWS तर बंद झालंय ओपनवाल्यांसाठी. अगोदर ओपनची जी कॅटेगरी होती त्याला EWS होतं. आता EWS cancel करून मराठा समाजासाठी SEBCचं रिझर्वेशन आहे, तर मग ओपनच्या मुलांना फॉर्म नाही भरता येणार का त्याच्यात?
SCBC म्हणजे आता मग तुम्ही तुमची कास्ट मराठा आहे ना?
हां, मराठा आहे माझी.
हां, मग आता तुम्हाला तुम्ही सारथी जी आपलं जे हे ना सारथी संस्था, त्याच्या पोर्टलला जाऊन एकदा चौकशी करा.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तिकडं पण याचं MOU झालेलं आहे, फक्त त्यांनी अजून मला तो घोषणा केली नाही.
ओके.
हां, तिकडं पण याचं हे सगळं म्हणजे बाकीच्या महामंडळांनी पण याचं हे केलेलं आहे, याच्या संस्थांनी.
ड्राफ्ट केलाय फक्त, अजून पब्लिश नाही केलाय.
हां, त्यांनी अजून ते काही अजून आणलं नाही वर इकडं लोकांपर्यंत. ते झालंय जवळजवळ बऱ्यापैकी झालंय असं तुम्हाला चर्चा कळालेली.
हां हां हां. हां हां हां. आणि आता सपोज जे EWSमध्ये मोडतात पण त्यांचं त्या याच्यामध्ये मेन्शन नाही, त्या पोर्टलवरती अमृतच्या पोर्टलवरती 14 ते 15 ज्या जाती आहेत त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा EWSमध्ये सपोज मुस्लिम समाज येतो किंवा मग अजून कोणता समाज येतो, तर त्यांनी फॉर्म भरले तर चालतील का त्याच्यात?
हां, आता मराठा सॉरी मुस्लिम समाजासाठी खुल्या गटात मुस्लिम समाज येतो, परंतु मुस्लिम समाजासाठी जे महामंडळ आहेत अस्तित्वात अल्पसंख्याक मंत्रालयाचं, त्याच्यामुळे त्यांना त्याचा लाभ नाही घेता येत.
हां.
मग ह्या ज्या जाती आहेत बाकीच्या 21-22 जाती ज्या दाखवल्यात यांना कुठलंच महामंडळ, संस्था, शासकीय विभाग नसल्यामुळं हे ते लाभार्थी.
ओके.
अमृतचा निकषच तो आहे की ज्यांना कुठली संस्था, शासकीय विभाग किंवा महामंडळ अस्तित्वात नाही असा समाजाचा लाभार्थी होऊ शकतो.
हं, हं, हं. बरोबर. मग ते फॉर्म भरताना तिथं ऑदरचं ऑप्शन दिलाय, त्याच्यात सपोज 14 कास्ट दिल्यात, त्याच्यात मारवाडी समाज दिलाय किंवा ब्राह्मण समाज दिलाय.
तर हो हो हो.
मी वाचलं ते सगळं, पण मग त्याच्यात ऑदर नावाचा जो ऑप्शन आहे त्याच्यात सपोज मग कोणत्या कास्टवाल्यांना फिल करण्यासाठी तो ऑप्शन तिथे दिला?
हां हा, आता समजा एखादी कास्ट अशी असेल, समजा ती कास्ट कुठल्याच महामंडळात येत नाही, परंतु ती अजून कोणाच्या लक्षात पण आली नाही, समजा अमृतच्या याच्यात पण नाही आली, सर्चिंगमध्ये पण नाही आली, पण ती खुल्या प्रवर्गात आहे, तर अशा लोकांना तो अर्ज करावा आणि त्या संदर्भीय दाखला त्यांनी तिकडे द्यायला पाहिजे की बाबा आम्ही खुल्या प्रवर्गातच आहोत.
हं. हं, हं, हं. ओके. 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 हं, हं, हं.
दुसरी गोष्ट, आम्हाला कुठली शासकीय संस्था, विभाग काम करत नाही आमच्यावरती, मग तो परत अमृतचा लाभार्थी होऊ शकतो.
ओके. आणि एक हां, हां.
त्याच्यामध्ये आधार ठेवलंय.
आणि म्हणजे हे पर सब्जेक्ट, आता सपोज माझा एक मित्र आहे ब्राह्मण समाजाचा, तो जर त्याला फॉर्म भरण्यासाठी आला होता माझ्याकडे, मी त्याचा फॉर्म भरला आहे, पण मग ते पर सब्जेक्ट ते जे अर्थसहाय्य भेटणार आहे का तिन्ही विषयाचं मिळून एकच फक्त भेटणार 6,500?
हां. नाही नाही, त्यांनी तिन्ही परीक्षा जर तो पात्र झाला असेल तर त्याला तिन्ही परीक्षेचं मिळणार आहे, काय अडचण नाही.
मग तिथं सीट नंबर तर एकच ऑप्शन, म्हणजे सीट नंबर एंटर करण्यासाठी एकच,
तीन तीन अर्ज करायचे ना त्यांनी, तीन वेळा अर्ज करायचा वेगवेगळा.
वेगळा वेगळा तीन करायचे.
हा, त्याच्यामुळे त्याला तिन्ही लाभ मिळतील ना.
Okay, okay, okay. मला वाटलं एकाच ह्याच्यात भरायचं, मी एकाच ह्याच्यात भरलं ते.
नाही नाही नाही, त्याचे ते अर्ज एकच ते मला वाटतं सीट नंबर टाकतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तसं त्याला फक्त ते मार्क मेमो तिन्ही लागतील बरं का त्याला म्हणा.
हं, हं, हं. आणि हे हे ओके, ओके. मार्क मेमो तिन्ही लागतील. ओके, ठीक आहे.
त्याच्यानंतर ती फीसची पावती असते तुमची, ती भरलेली ती लागेल.
नाही, नाही. हां, मी भरलेत, 2-4 फॉर्म भरलेत मी, मला त्याच्याबद्दल आयडिया आहे. ऐकलं ते MOU जे सारथी वगैरे त्यांच्या याच्यावरती मी, कारण की नगरच्या ऑफिसला पण मी फोन लावला होता, तर मग ते MOU वगैरे ते म्हणले मला, पण त्यांच्या सारथी याच्यावर पब्लिश नाही झाला अजून, पण त्यांचं आहे चर्चेत, लोकांनी ऐकलंय जे बाकीचे जे स्टाफ आहे.
हा, बरेच बरेच सगळेच करणार आहेत ते, कारण चांगलं आहे ते विद्यार्थ्यांसाठी चांगलं आहे, म्हणजे सगळेच महामंडळ करतील ना ते विषयातलं काम.
ओके.
हम्म.